तर अचानकच आमचं प्लॅनिंग झालंय की ईस्टरच्या सुट्टीमध्ये जाऊया आपण. बॅग वगैरे काढलेली आहे, तुम्ही बघू शकता, कारण 3 दिवसासाठी आम्हाला जायचं आहे. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या daily routine, lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आता घरातलं माझं सकाळचं सगळं आवरून झालेलं आहे आणि विहिका इथं खेळता खेळता मस्त TV बघते, तिचं चालू आहे तिचं तिचं खेळणं. आणि जस्ट आता माझा दुपारचा स्वयंपाक करून झाला. तर आज मी बनवलेला आहे मटार पनीरची भाजी आणि तुम्ही बघू शकता मस्त दिसते एकदम. मटार पनीरची भाजी आहे, चपात्या आहेत, भात झालेला आहे. तर दुपारचं जेवण तर आमचं बनवून झालेलं आहे, अजून करायचं आहे. तर चला, आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की आता इथे ईस्टरच्या सुट्ट्या चालू होत आहेत आणि खरं तर आमचं असं काही प्लॅनिंग नव्हतं की कुठे ईस्टरच्या सुट्ट्यांमध्ये फिरायला जाऊया वगैरे, कारण वेदरचं बघता, कारण खूप वेदर विंडी होतं आणि पाऊस पण पडत होता, थंडीसुद्धा होती. सो त्याच्यामुळे असं काही ठरलेलंच नव्हतं. तर अचानकच आमचं प्लॅनिंग झालंय की ईस्टरच्या सुट्टीमध्ये जाऊया आपण. आमच्याबरोबर अजून एक फ्रेंडसुद्धा येणार आहे, सो ती त्यांची एक फॅमिली येणार आहे. तर आम्ही दोघं मिळून जाणार आहोत, पण कुठे जाणार आहोत, काय जाणार आहोत यांचं अजून प्लॅनिंग चालू आहे आणि विक्रांत तिथे प्लॅनिंग करतायत <laughs> नाही का? काय प्लॅनिंग?
चालू आहे असा. तर आपण यावेळेस फ्लाईटनी नाही जाणार आहे, नाही ट्रेननी जाणार आहे. यावेळेस आपण कार बुक करायचं चाललंय, रोड ट्रिप.
रोड ट्रिप करणार आहोत यावेळेस आपण.
तर बघूयात. मी तर खूप वर्षांनी इथे चालवणार आहे, 2-3 वर्ष झाली मी इथे गाडी चालवली नाहीये, त्यामुळे आता परत ट्राय करूयात. सो बघू.
बघूया, चालू आहे त्यांचं सगळं बघतायत आणि रोड ट्रिप करायचं ठरवलंय, त्यामुळे मजा तर खूप जास्त येणार आहे.
<laughs> चालू आहे अजून.
खूप जास्त एक्सायटेड आहे मी. आणि चला आता बघूया कसं कसं प्लॅनिंग होतंय, काय काय होतंय, तसं मी तुमच्याबरोबर शेअर करेलच.
A few moments later.
So आता प्लॅनिंग तर होतंय, त्याच्यामुळे आता तयारी पटपट पटपट तयारी करावी लागणार आहे, कारण ऐन टाईमला ठरली आहे ट्रिप. आणि तुम्हाला तर माहिती आहे, लहान बाळ किंवा लहान मुलं बरोबर असतील तर भरपूर अशी तयारी करावी लागते. तर आता माझी तेच तयारी, एक तर स्वयंपाक झाला म्हणजे माझं मोठं काम झालंय, तर आता पटपट पटपट मी तयारी करणार. विहिकाचं भरपूर सामान घ्यायचं असतं, तिच्या खाण्यापिण्याच्या गोष्टी, तिच्या कपडे. सो आमचं असं खरं तर प्लॅनिंग आहे की 2 ते 3 दिवसासाठी जाऊया आणि भरपूर साऱ्या गोष्टी एक्सप्लोअर करणार आहोत. खूप छान छान इंटरेस्टिंग गोष्टी आहेत जे तुम्हाला बघायला पण खूप जास्त आवडतील. नवीन सिटी आहे, तर चला आता बघूया होतंय तसं मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. तर आता पटपट ना बॅगसुद्धा काढायची आहे, आमचे 3 दिवसाचे कपडे पण भरायचे आहेत, विहिकाचे तर एक्स्ट्रा घ्यावेच लागतील.
A few
तर दुपारचं जेवण झाल्यानंतर मग आता लगेचच तयारी करायला सुरुवात केली आणि बॅग वगैरे काढलेली आहे, तुम्ही बघू शकता, कारण 3 दिवसासाठी आम्हाला जायचं आहे. सो इथे सगळे कपडे वगैरे भरून झालेले आहेत, विहिकाचे, माझे, विक्रांतचे, तिघांचे एकाच बॅगमध्ये व्यवस्थित बसून गेले छान. आणि आता इथे सगळं तुम्ही बघू शकता, भरपूर आता सामान दिसतंय तुम्हाला. तर आता लहान मुलांबरोबर जायचं म्हणलं की भरपूर साऱ्या गोष्टी आल्या, म्हणजे विहिकाला आता तिच्या पद्धतीचं खाणं म्हणा, फ्रूट्स म्हणा किंवा तिचे सेरेलॅक म्हणा, घरगुती सेरेलॅक म्हणा, जर काही बाहेर तिने नाही खाल्लं तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या ती खाते सो त्या मला कॅरी कराव्याच लागतात कुठे पण आपण ट्रिपला गेलो तेव्हा, जातो तेव्हा. आणि त्याचबरोबर डायपर्स आहेत, सर आता मी डायपर्ससुद्धा घेणार आहे तिचे. आणि काही सॉक्स आहेत, तिच्या आवडणाऱ्या अशा तिच्या बिस्किट्स आहेत काही. आणि वेदरचं तर काही सांगता येत नाही, आत्ता सध्या पण पाऊस पडतोय थोडा थोडा. आणि आता उद्या परवा तेरवा जे काय आता वेदर असणार आहे माहीत नाही, त्याच्यामुळे छत्री घेतलेली आहे. त्याच्याबरोबर वाईप्स आहेत डायपर बरोबर आणि तिचं सेरेलॅक आहे. तर आम्ही जिथे थांबणार आहोत ते एअरबीएनबीचं अपार्टमेंट आहे. सो तिथे आपल्याला स्वतःलाच बनवून <laughs> विहिकाचं इथं खेळणं चालू आहे, तुम्हाला आवाज येत असेल. तिला आता जस्ट नवीन ही खेळणी ऑनलाईन मागवलेली ती आली, सो त्याच्यामुळे ना ती मस्त खेळतीये त्याच्याबरोबर. वा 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 वा. <laughs> थांब ना विहिका, थांब थांब थांब. आणि त्याच मग आपल्याला तिथेच बनवून खायचं असतं, सो त्याच्यामुळे मग आम्ही झटपट होतील असे मॅगीचे पॅकेट्स घेऊन चाललेलो आहोत. इथे 4 पॅकेट्स घेतलेले आहेत. चहा साखरेचं सुद्धा पॅकेट घेतलेलं आहे इथे. दूध आपल्याला तिथे कुठल्याही ग्रॉसरी स्टोअरमध्ये मिळू शकतं. त्याच्यानंतर हे जे आहे हे विहिकासाठीचं सेरेलॅक आहे, जे ती रेग्युलर खाते ते. आणि काही ॲपल्स घेतलेले आहेत. त्याच्यानंतर शेव घेतलेली आहे. तर इथे ही जी आहे ना हल्दीरामची गाठिया शेव घेतलेली आहे. त्याच्यानंतर हल्दीरामची ही थोडीशी तिखट शेव आहे, ब्लॅक पेपरची शेव आहे, सो ती घेतलेली आहे. त्याच्यानंतर मखाना काही आहेत जे तुपामध्ये छान फ्राय करून घेतलेले आहेत, विहिकाला जर्नीमध्ये छान मस्त खाता येतील असे. सो तुम्ही बघू शकता इथे. आणि चहा पावडर घेतली आहे आणि साखर घेतली, त्याच्यामुळे मग गाळणी सुद्धा घेतलेली आहे. कारण आता ती इकडच्या तर तुम्हाला माहिती आहे Europe मधल्या देशांमध्ये असं गाळणी वगैरे हा प्रकार नसतो, त्यामुळे आपल्याला चहाची आपल्याला सवय असते, त्यामुळे मग ते घेतलेलं आहे. विहिकाची दूध पावडर घेतलेली आहे, कारण तिचं तेच मी म्हणलं की travelling मध्ये तिला जर कधी लागलं सो त्याच्यामुळे. आणि आता ह्या गोष्टी सगळ्या भरून ठेवायच्या आहे. काही वेस्ट पेपर बॅग्स आहे, सो त्या घेतलेल्या आहेत. तर चला आता ह्या सगळ्या गोष्टी मला आता व्यवस्थित दुसऱ्या बॅगमध्ये पण भरून ठेवायच्या आहेत. आणि 2 बॅग असणार आहेत का, पण गाडी आहे त्याच्यामुळे आपण तिकीट ठेवू शकतो, त्यामुळे बॅग उचलायचं वगैरे काही टेन्शनच नाहीये. तर चला <laughs> पटकन मी हे आता भरून घेणार आणि नंतर मग बोलते तुमच्याशी.
A few moments later.
तर आता सगळं पॅकिंग वगैरे झालेलं आहे आणि आमचं रात्रीचं जेवण वगैरे झालं, सगळं किचन वगैरे सगळं आवरून झालेलं आहे, बॅग पॅकिंग झालेली आहे, उद्याची सगळी तयारी झालेली आहे. आणि आता उद्या आपल्याला निघायचं आहे बरोबर 10 वाजता. आणि उद्याचं शेड्यूल काय काय असणार आहे, कसं असणार आहे, हे सगळं आता विक्रांत सांगतील तुम्हाला.
तर खरं तर सकाळी 10 वाजता नाही, 8 वाजता निघायचं आहे, कारण का 8 वाजता मला खरं तर मी जाणार आहे.
हां.
आपण जी कार बुक केलेली आहे रेंटवर, तर ती मॅल्मो एअरपोर्ट पासून घ्यायची आहे आणि ती घेतल्यानंतर मग मी परत घरी येईल तुम्हाला घ्यायला.
हां.
सो आपल्याबरोबर फ्रेंडसुद्धा आहे, सो त्याच्या घरी जाणार, त्याला पिकअप करायचं आहे, परत इथे तुम्हाला पिकअप करेल आणि मग इथून जायचं आपल्याला.
हां.
तर आता बरेच सारे स्टॉप घेत घेत आपण जाणार आहोत आणि खूप छान होणार.
घेत घेत जाणार आहोत. येस.
खरं तर ही पहिलीच रोड ट्रिप असणार आहे शिवानी बरोबर आपली.
माझी, हो बरोबर. हा, आपली म्हणजे खरं तर मी आणि विहिकानी रोड ट्रिप स्वीडनमध्ये किंवा Europe मध्येच कुठेच केलेली नाहीये.
<laughs>
तर विक्रांतनी केलेले आहे त्याच्या आधी 2 वर्षापूर्वी जेव्हा ते इथे एकटे होते ना, तेव्हा त्यांनी मित्रांबरोबर वगैरे रोड ट्रिप केलेले आहेत. सो आता 2 वर्षानंतर ते गाडी चालवणार आहेत. भीती वाटते नाही?
थोडीशी वाटते पण ठीक आहे, मला वाटत कारण काय रूल्स वेगळे आहेत, पण तरी ते खूप शिस्तबद्ध पद्धतीने गाडी चालवतात, त्यामुळे एवढं टेन्शन नाही असं.
<laughs> कारण इथले रूल्स पण. हां. हो.
त्यामुळे आपण पण हळूहळू चालवायची व्यवस्थित, काय नाही.
हो, आणि काय नाही, आपल्याबरोबर सगळं आम्ही खाण्यापिण्याचं सगळं सामान घेऊन चाललेलो आहोत, त्याच्यामुळे स्टॉप घेत घेत जाणार, भरपूर मस्त एन्जॉय करत जाणार. आणि उद्याचा पूर्ण दिवस कसा एकदम छान असणार आहे, कुठे कुठे जाणार तसा व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करेलच मी.
आणि अशा ठिकाणी जाणार आहोत जिथे अजूनपर्यंत कधीच गेलो नाही आम्ही आणि खूप नवीन नवीन ठिकाणं एक्सप्लोअर करणार आहोत.
येस.
एकतर ती मुसा सफारी आहे, प्लस लिंक शॉपिंग, नॉर शॉपिंग म्हणून इथे सिटीज आहेत, ते आपण एक्सप्लोअर करणार आहोत.
हो. हां.
इथे तिथे नाही, तिथे नाव जरी शॉपिंग असेल तरी शॉपिंग नाही करायची आहे.
शॉपिंग करायची का तिकडे? <laughs> अच्छा, त्या सिटीचं नावच आहे लिंक शॉपिंग आणि Nor shopping.
सिटीचं नाव आहे लिंक शॉपिंग, नॉर शॉपिंग.
तर मला असं वाटलं की शॉपिंगसाठी फेमस असेल म्हणून असं काहीतरी.
आणि ती युनिव्हर्सिटी सुद्धा आहे. <laughs> नाही नाही, शॉपिंग नाही करायची अजिबात.
<laughs>
<laughs>
बरं ठीक आहे. तर आता उद्याचं
तिथे लिंक शॉपिंग मध्ये सगळ्यात मोठं लेक सुद्धा आहे. तिथे स्वीडनमध्ये सगळ्यात मोठं लेक आहे, प्लस एक झू सुद्धा आहे, ते पण जगातलं असं म्हणतायत तरी वर्ल्ड बिगेस्ट झू.
म्हणतायत हो, झू आहे. हो, म्हणजे आम्ही आता भरपूर सारे व्हिडिओज आणि बघत होतो इन्फॉर्मेशन.
इन्फॉर्मेशन बघत होतो त्याची, तर आहे तिथे. आणि मेन म्हणजे तिथे एक रोलर कोस्टर सुद्धा आहे, ती पण वुडनवर त्यांनी बनवलेली आहे आणि खूप मोठी आहे, प्रचंड मोठी आहे.
हो
तर ती सुद्धा एक्सपिरियन्स करण्यासाठी खूपच वेगळी मजा असणार आहे.
आहे. हो, आणि लहान मुलांसाठी पण भरपूर साऱ्या ऍक्टिव्हिटी आहे.
<laughs>
विहिका तर खूप जास्त एन्जॉय करणार आहे.
तिकडे गेल्यानंतर. तर चला, उद्याचा दिवस हा मस्त असा एक्साइटमेंटवाला असणार आहे आणि आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहोत रोड ट्रिप करण्यासाठी, नाही का?
आणि 3 दिवस तुम्हाला सुद्धा खूप छान छान व्हिडिओज बघायला मिळतील, नवीन नवीन ठिकाणं.
व्हिडिओज बघायला मिळणार आहेत खूप छान छान इंटरेस्टिंग. हो,
<laughs> सो नक्की व्हिडिओ बघत राहा.
बघत राहा. आणि आपला आता होळीचा व्हिडिओ पण येऊन गेलेला आहे, सो तो जर तुम्ही बघितला नसेल तर तो पण नक्की बघा. खूप छान आम्ही एन्जॉय केला आणि खूप छान प्रकारे इथे होळी सेलिब्रेट केली. सो चला, असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.